दिव्यावरनं घेऊन आलो, परत घेऊन जायचं.
तर मित्रांनो हे बघा टोप ठेवलाय तापायला. तर मित्रांनो हे बघा कोयत्याने आता मी कापेन. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा नाहीतर उडवून असा.
चुकला कपडे.
तर मित्रांनो स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा व्लॉग असणार आहे कोकणातील सर्वांना सर्वांना आवडणारी भाजी, ती म्हणजे फणसाची भाजी. तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला जो नवीन आला असेल त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर चला तुम्हाला भेटतो फणस फोडताना. तर तुम्ही व्लॉग एकदम शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल आणि आम्ही तुम्हाला दाखवू पण कशी झाली आहे, काय झाली आणि कशी बनवणार ते पण तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवीन. त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा. चला तुम्हाला भेटतो फणस फोडताना. बाय.
त्याला आम्ही घेऊन आलो मुंबईवरनं.
मग
दिव्यावरनं घेऊन आलो, परत घेऊन जायचं. है ना बापू? माझं सोनू माझं
इकडं पण घे.
अरे लालू
पिल्लू
तर मित्रांनो बघा आता कोयत्याने कापणार आहे, तर त्याला तेल लावतो, मग डायरेक्ट फोडतो. व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर तर मित्रांनो बघा कोयत्याने आता मी कापेन, तुम्ही व्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा नाहीतर उडवून असा.
चुकला कपडे
आता थोडं तेल लावतो.
लाव हातात.
चांगला चोल.
भडव्या माहिती आहे मला.
हा.
जरा थोडं
हम्म. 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 हम्म.
काय कागद बिगद एक कपडा दे आयुष,
हम्म.
ठेवा इथं कपडा.
कपडा
हे घे कपडा
आणि
पप्प्याचा
हम्म.
ठेवायचं कशात पे
काय
डवडव काप काप फोड फोड.
काटा.
मित्रांनो कापतोय बघा तुम्ही.
कोणाला वजन करतोस?
नाही कापू
हम्म.
नाही हारबेर चढव. ओ bye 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 bye. ओ bye bye bye. लाल लाल येतो रे.
बघा किती घाव, किती किती खंड पडला.
मी आज तू
थांब,
किती खड्डे पाडताय, वाकडा कापलास.
नाही बरोबर आहे, जाऊ दे वाकडा
काय दुबईला पोचवतोस? अरे मी आला.
झाला ना,
हॅपी बर्थडे.
तो किती बरं
घे झाला ना, कापला ना.
थांब, हे चिक्कू कुठं सगळे जातोय.
थांब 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 थांब, झालं हे कर यांनीच
ये इथं हे भूस.
काढू यांनी असं तुझं.
हम्म टाकायला लागेल त्याला.
तर मित्रांनो आता फोडलाय, तर तुम्हाला नंतर भेटतो गरा काढता.
काटकन काढा पान पानाने.
तर मित्रांनो हे बघा हा चीक आहे ना, आम्ही चीक बोलतो, तुमचे डिंक डिंक बोलू शकतो, डी चीक
दातेचं घे.
वार्जिंग कशाला चिकन म्हणतात त्याला.
डिंक डिंक पण बोलतात ना, डिंक एकच झालं ते. तर आपण चीक काढून घेऊ.
हम्म.
झाला.
आता इथं मध्ये कापायचं, त्याच्यानंतर काढू.
ह्याचा ह्याचा पण काढून घे. हे बघा.
हे आण ते ताट आण.
तुला थोडाच नाही दिसत रे, आता दिसायला लागला.
हे माझा थोडा दाखव.
हम्म, इथं थोडं बघा, आज फणसाची भाजी.
बरं करता आम्ही. ये बाई ये लवकर, टीव्हीवर दिसले पाहिजे आपण. ये बघ. बरं सुरुवात झाली काढायला.
त्याला काय काय होतं? हे आमची मोठी काकी.
ये या पटापट.
काकी काय म्हणतात याड्या? बरं झालं.
मग काय म्हणाय पाहिजे त्यांना?
हे बघा गरा काढायला चालू झाले.
तर काय आ.
तुम्हाला भेटतो पूर्ण गरा काढून झाल्यावर. हे बघा मोठी काकी, तिकडे बाबा झोपलेत आणि आई पण झोपली आहे.
दात लागतील त्याचे. पान खाते म्हणून खा.
पान पान खायला या.
आईला बरं वाटत नाही. तरकाण कशात ठेवायची?
आणि आमचा पप्पा बघा मस्ती लय करतो.
तरकांड कशात ठेवायची?
तर मित्रांनो हे बघा हाताला तेल लावलंय जेणेकरून आपल्या हाताला चिकना लागला पाहिजे.
मोठ्यान मग
आता आवाज जातो तिकडे बरोबर.
एवढं स्लो म्हणतो काय घंटा ऐकायला येत नाही.
ते बघा गरा काढतो, गरा काढून काढतो पूर्ण. मग तुम्हाला पूर्ण गरा काढून झाल्यावर भेटतो. तर मित्रांनो हे बघा सोलून झालेत, पाती बिती काढून आता काकी कापते, दोन तुकडे करते. तुम्हाला भेटतोय अजून. अजून आता काय करायचं, साप पान पायडं कोणी करायचं ना, धुवायचं की तुम्हाला भेटतो नंतर, कापून वगैरे भेटतो, धुवून वगैरे स्वच्छ.
कापून धुणार.
तर मित्रांनो हे बघा घर धुवाय ठेवलेत. मावशी इथे तयारी करते, इस्तो पेटवते आता
आग आग इतो नाही आग.
आग, विस्तेव विस्तेव एक चालू ती. आणि चुलीवरची फणसाची भाजी एक नंबर ना, चुलीवरची भाजी एक नंबर खायला.
आल्यापासून पहिल्यांदा पणस भेटलाय. एक तर फणस नाही, पहिल्यांदा फणस भेटलाय.
काय आल्यावर
बरं.
पहिल्यांदा फणस भेटला आहे. आता मागच्या वर्षी आम्ही रोज खात होतो खात होतो. गावी आल्यावर रोज रोज लगातार सात दिवस फणसाची भाजी, सात फणस खाल्लेलं ना, सात आठ दिवस खाल्लेलं. कोणाला
आधी कढीपत्ता,
कढीपत्ता. तर मित्रांनो हे बघा टोप ठेवलाय तापायला, तयारी करते फोडणीची. काय काय लागणार फोडणीला?
फोडणीला जिरा, राई, लसूण, कढीपत्ता,
तिखट तिखट बनवायचे ना एकदम,
दोघांना पण वेळ लागला.
हम्म
तिखट
तिखट. मग पुसभाजीने पण मान टाकलेलं आहे पण
झन झणझणीत अशी तिखट बनवायची,
तिखट मात्र तिखट नको.
एकदम तिखट नाही, थोडी मीडियम.
तापला काय?
तेल टाक टाकते.
फुसबाईचा पण टाकलाय आम्ही.
हा कसला
फुसबाईचा फुसबाईचा व्हिडिओ
पूस भाजीचा
लय कमेंट केली, एक नंबर मस्त मावशी.
ती तिखट पाहिजे पुसभाजी मस्त बनवतात.
चित्रान कमेंट केला मस्त माऊ. तुम्ही नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, जाऊन बघा. बघा
लसूण टाकले,
लसूण,
कढीपत्ता,
कढीपत्ता.
राई आहे आमच्याकडे.
आमच्या स्टिंगच्या बॉटलमध्ये राई दाखव. स्टिंगची बॉटल, स्टिंग स्टिंगच्या बॉटलमध्ये राई.
हे बघ, ही आमच्याकडे राई,
पिवळी पण बनवतात ना कोण ना कोण भाजी.
हे आमच्याकडे जिरा.
ती मिरची वगैरे टाकून ती चांगली लागतात गो.
काय माहिती काय, आम्ही पिवळी मला आवडतच नाही पिवळी.
काय काय जण बनवतात
पिवळी मी हो बनवतात, पण
हे
मस्त लागतात म्हणतात.
पिवळे पण बनवतात मित्रांनो काय काय, पण आम्हाला तिखटच आवडते.
जिरा टाकलं,
जिरा राई टाकून झालं आता. आता मीठ मसाला वगैरे
जरा चांगला भाजू दे. मसाला वसाला त्याला टाकणार.
बघा.
मसाला
मसाला घरगुती मसाला ना आपला,
घरगुती मसाला, काही घरगुती हळद नाही.
कांदा कोण
घरगुती
ही दोघं जण येतील का रे?
हळद येतील
कोण गेलं?
टाकांचा
काय
टाकायचं गरे.
बघा गरे टाकलेत. भाजी एक नंबर खायला, पण चुलीवर चुलीवरची आहे भाजी.
गावीला चुलीवरती भाजी खायची
हम्म
आणि गावी आल्यावर चुलीवरतीच भाजी खायची.
हम्म गावाला चुलीवरतीच भाजी, ते पण खास करून फणसाची, चिकन मटन वगैरे चुलीवरती एक नंबर.
हम्म?
थांबा आलो. हे बघा आता घर टाकून घेईल मावशी, मग भेटतो मी थोड्या वेळानंतर
शिजल्यावर
शिजल्यावर.
तिथं पकडांना
मग थोडं एक काम आहे, मावशी टाकेल सर्व घर, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. आता झाकण टाकायचं ना, आता झाकण ठेवायचं सगळं घर.
हम्म. आणि वाटायचं झाकण टाकायचं, मीठ टाकायचं.
हे बघा घर इथं आहे, मावशी टाकते. मग मावशी पाणी वगैरे टाकून झाकण ठेवेल, मग तुम्हाला भेटतो नंतर थोड्या वेळाने. काय मीठ टाकलंय, किती चमचे किती टाकलंस एवढं?
मीठ चार चमचे टाकलाय. हम्म. ढवळायचं आणि झाकण ठेवायचं.
हे बघा
शिजू दे. टाकायचं
कोथिंबीर वरून टाकायला
सूर्यान.
सुरी, तर आता सुरी आणायला चाललो. आमचा पप्प्या बघा कुठं आहे सुरी, भेटली. हम्म ओके, कोथिंबीर वगैरे टाकायचं, परतून घेईल ढवळून ढवळून. झाकण झाकण हो ना,
हम्म.
इथलं घेऊ का एक, कधी कडचं घेऊ?
घेतला घे.
आता इथं आलो चल, केवढाला? हम्म पुरेल ना?
हम्म.
ओके, आता किती मिनटं?
आता मिनटं नाही सांगू शकत किती मिनटं आहेत काय आहेत.
पंधरा वीस मिनिटांनी आपण चेक करायचं, दहा
हम्म. मध्ये मध्ये चेक करत राहायचं हो. हम्म.
दहा मिनिटांनी चेक करायचं शिजलं की नाही. तसं टाईम लागतो शिजायला.
ते टिकून नाही थोडं.
तर डबा ठेवतो.
अर्धा घंटा
अर्धा घंटा की अर्धा तास.
A few moments later.
तर मित्रांनो हे बघा शिजलेली आहे, तर तुम्हाला नंतर दाखवेन मी थोड्या वेळाने टेस्ट करून, टेस्ट करताना म्हणजे जेवतानाच दाखवेन एक एकदाच.
जेवताना.
त्याच्या आतमध्ये झोपला झोपला आतमध्ये.
तर मित्रांनो आम्ही जेवायला बसलोय. हे बघा आक मावशी अक्का कशी भाजी भाजी कशी झाली बघा खातात
आता बघ, हे बघ. भाजीला पाप्या
हा,
भाजी
मस्त झाली बोल.
माझी मस्त आहे.
मस्त झाली बोल म्हणतात,
एक नंबर झाली भाजी.
एक नंबर. तर जेवतो, जेवायला मस्त की भात, चपाती, फणसाची भाजी, चिकनचा रस्सा.
शिळाचं.
काका मटण खातायत, मटणाचा रस्सा. आणि इकडे डाळ,
सरकाव सरकाव.
डाळ भात.
डाळ भात. तर मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. हा आजचा व्लॉग फक्त रेस रेसिपीचा व्लॉग होता. सो कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्हाला तर एक नंबर लागली खूप, कारण चुलीवरची बोलली तर एक नंबर. सो जो आपल्या चॅनल नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. सो चला भेटतो तुम्हाला नवीन व्लॉगमध्ये. सो आता चला चाललो आहे मी जरा बाहेर चाललो आहे. सो चला नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटतो. बाय.